सोलापूर शहर जवळ असलेल्या विजापूर नवीन बायपास रस्त्यावर कवठे गावाजवळील बाळूमामा मंदिरासमोर शेळ्या राखणाऱ्या सतरा वर्षीय युवकाचा ट्रक खाली आल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार नैतिक राम माने वय वर्ष सतरा हा युवक आपले शेळ्या राखत असताना शेळी रस्त्याच्या पलीकडे गेल्याने तो शेळी आणण्यासाठी जात असताना त्याला भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने चिरडले. त्यामुळे तो जागीच ठार झाल्याने आता संपूर्ण कवठे गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. जड वाहने सुसाट जात असतात, त्यामुळेच नैतिकचा मृत्यू झाल्याचा आरोप या ठिकाणच्या गावकऱ्यांनी लावला आहे. नैतिकला जखमी अवस्थेत सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मयत घोषित केले.
मुलाचं नाव काय?
हो नक्की.
काय?
काका, कसं झालं, काय झालं?
ते पळालं ते पोरगं.
हां.
ते काय शे पिल्लू पळालं तिकडे भरायला गेलं, तिकडे धडकून गेलं गाडी.
हां.
हां, मी वर खाली.
अच्छा, तुम्ही कुठं होता तेव्हा तिथं? अच्छा, की म्हणजे मुलगा काय करत होता रस्त्यावर?
नाही, बोकडून गेलं ते, पळत गेलं ते शेळ्याच्या मागे पळालं ते बोकडं.
हां, तुम्ही काय करताय?
मी आपलं बिगारी काम.
हां, अं, मोठा मुलगा होता का तुमचा हा?
बारकं.
लहान लहान. मोठा मुलगा काय करतो?
हे म्हणलं काम करते.
अच्छा, घरी.
कुठे राहायला तुम्ही कुठे?
कवट्याला.
कवठ्याला का?
हां.
मग अं, कशी होती तिथली परिस्थिती, काय होती नेमकं, कसं काय?
काय नव्हतं तिकडे, काय पळायला गेलं तिने पडलं तसं काय झालं.
हां, तुम्हाला कसं कळालं, म्हणजे कधी कळालं?
आणि मी आलो पळत आलो इकडे, गाडीत गेली अंगावर.
हां, का कशी होती परिस्थिती तिथली, कशी होती?
अशी जा पडलं तर खाली.
हां.
पडलं तर खाली.
हां.
त्यानं पास मारला गाडी, पोरगं पळालं तिकडे, गाडी पास आणलं, वार आणलं, वार पडलं तिकडं.
हं.
हं.
बर.
मी जैनुद्दीन शेख, माजी सरपंच कवठे. तर आमच्या गावाच्या शेजारून जो सोलापूर विजापूर बायपास गेलेला आहे, त्या बायपासवरून जड वाहनांची मोठ्या प्रमाणात वाह वाहतूक असते आणि वाहन चालक ही बेपर्वाईनं वाहतूक करतात. त्याच्यामुळं आमच्या गावातील नैतिक राम माने हा आठ सतरा वर्षाचा तरुण मुलगा, त्याचा नाहक बळी आज गेलेला आहे. तर ही घटना खूपच अत्यंत हृदयाला हृदयाला पिळवून टाकणारी घटना आमच्या गावात घडलेली आहे. तो त्याचा कु कुटुंब खूपच गरीब हालाकीचं असल्यामुळं त्याचा एक चांगला होतकरू मुलाचा या ठिकाणी ॲक्सिडेंट म्हणून ॲक्सिडेंटमध्ये
कुठं झालेलं आहे आणि कोणत्या गाडीने टक्कर दिलेली आहे?
तर हा हा बाळूमामा मंदिरच्या शेजारी कवठेच्या ब्रिजवर झालेला आहे आणि एक मोठी ट्रक, त्या ट्रकच्या ट्रक अठरा चाकी ट्रकच्या खाली त्याचा सापडून दुर्दैवी अंत झालेला आहे त्याचा.
म्हणजे का रस्ता क्रॉस करताना झालेला आहे का काय करत होता मुलगा तिथे?
तो तर त्याच्या थोड्या शेळ्या होत्या, ते तो राखत होता शेळी तिथं आणि त्याच्यामुळे ते शेळी वगैरे गेली असेल त्या रोडला, त्याच्यामुळे तो गाडी गाडीखाली तो ॲक्सिडेंट झालेला आहे त्याचा.
ड्रायव्हर सापडलेला आहे?
नाही, ड्रायव्हर गाडी सोडून पळून गेलेला आहे, गाडी जागेवरच आहे. आणि
गाडी कोणती आहे, गाडीचा नंबर वगैरे काय?
गाडीचा नंबर डी डी वन काय असं काहीतरी घेतलेला आहे नंबर. मी काय नंबर काय बघितला नाही, परंतु ही घटना सगळ्यानंतर मी सगळं डिपार्टमेंटला बोलवून घेऊन त्याच्या ताब्यात सगळी गोष्ट त्याच्या सुपूर्द केलेला आहे.
तुमच्या घरात कोण
त्यांच्या घरामध्ये वडील वडील आणि त्याची आई आणि एक भाऊ आहे, एक बहीण आहे.
मोठा मुलगा होता.
हा मोठा मुलगा, दो हा दोन नंबर मुलगा आहे आणि त्याच्या हालाकीची परिस्थिती आहे, खूपच गरीब आहे तो. असाच थोडं तर स्वतःचा ना न्हाव्याचा व्यवसाय आहे. अशा पद्धतीनं तो लोकांच्या ह्याच्या पद्धतीनंच काम करून त्याची उप उप उपजीविका करत होता.
काय करत होता मुलगा? कोणत्या शाळेत होता?
नाही, शाळेला नाही तर तो शेळ्या शेळ्या राखत होता स्वतः स्वतःच्या.